चारशे पारचा नारा फसवा आणि भंपक आहे, मोदी पुन्हा पंतप्रधान होणार नाहीत, राऊत. चारशे पारचा नारा फसवा आणि भंपक आहे, मोदी पुन्हा पंतप्रधान होणार नाहीत. SANGLI लोकसभेची सगळीकडे चर्चा. सांगलीमुळे काय होणार याची चर्चा. सांगलीतून शिवसेनेचे चंद्रहार पाटील दिल्लीत जाणार. मविआ सरकार पाडल्यामुळे सगळीकडे रोष आहे. चारशे पारचा नारा फसवा भंपक आहे हे निकालानंतर कळेल. मोदी पुन्हा पंतप्रधान होणार नाहीत, पुन्हा भाजप सत्तेत येणार नाही हा जनतेचा मानस आहे. जनतेच्या मनात प्रचंड रोष आहे. चारशे प्लसचा मोदींचा नारा भंपक आहे. कोणत्याही परिस्थितीत मोदी पंतप्रधान होणार नाहीत असं जनतेचं मत आहे. महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस जागा आहेत. गेम चेंजिंग महाराष्ट्र करू शकते. अठ्ठेचाळीसपैकी आम्ही पस्तीस प्लस जागा जिंकू. महा महाविकास आघाडीचे तिन्ही पक्षांचं जागा वाटप योग्यरित्या झाले आणि आघाडी म्हटली की जागा वाटपात थोडा वाद होतो. महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीसपैकी पस्तीसपेक्षा अधिक जागा आम्ही जिंकू. आघाडी किंवा युतीत एखाद्या जागेवरून वाद होतो. सांगलीतील काँग्रेस नेत्यांची एक वेगळी भूमिका आहे, त्या भूमिकेचा मी आदर करतो. कोल्हापूरच्या बदल्यात SANGLI लढावी ही चर्चा झाली. विश्वजित कदम, विशाल पाटील महत्त्वाचे नेते. मविआ सरकारमध्ये विश्वजित कदम अग्रेसर होते. विशाल पाटील यांना राजकीय भविष्य चांगले आहे. शिवसेना त्यांच्या पाठीशी आहे. विश्वजित कदम, विशाल पाटील महत्त्वाचे नेते. मविआ सरकारमध्ये विश्वजित कदम अग्रेसर होते. मविआमध्ये काही जागेंवरून पेच निर्माण झाला, याला मी कोणालाही जबाबदार धरणार नाही. अशोक चव्हाण मविआमधील उमेदवारीबाबत झालेल्या वादाला कारणीभूत असलेल्या चर्चेवर राऊत यांचे स्पष्टीकरण. विश्वजित कदम आणि विशाल हे दिल्लीला गेले ही चांगली गोष्ट आहे. त्यांच्या हायकमांडकडे गेले असतील. नाना पटोले म्हणतात त्याप्रमाणे मी सांगलीची परिस्थिती पाहण्यासाठी आलोय आणि इथे शिवसेनेचा उमेदवार लढणे योग्य आहे असं मला वाटत आहे.
पण गेल्या काही दिवसापासून संपूर्ण देशात SANGLI लोकसभेची चर्चा आहे. महाराष्ट्रामध्ये, दिल्लीमध्ये सांगलीचं काय होणार किंवा सांगलीमुळे काय होणार, सांगलीमुळे काय होणार किंवा सांगलीत काय होणार हे मी इतकंच सांगेन की सांगलीतून शिवसेनेचे चंद्रहार पाटील हे दिल्लीत जाणार. महाविकास आघाडी महाराष्ट्रात तीन पक्षांनी मिळून स्थापन केली. अडीच वर्ष आम्ही एकत्र सरकार अत्यंत उत्तम पद्धतीनं चालवलं उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली. ज्या पद्धतीनं सरकार पाडण्यात आलं भ्रष्ट मार्गानं, त्यामुळे जनतेच्या मनामध्ये प्रचंड रोष आहे. हा रोष फक्त महाराष्ट्रात नाही आहे सध्या मोदी सरकारविरुद्ध, हा देशभरात आहे. आणि देशातलं एकंदरीत वातावरण हे दोन हजार चोवीसच्या म्हणजे उद्याच्या सार्वत्रिक निवडणुकीत जो चारशे पारचा नारा दिलेला आहे मोदींनी, तो किती फसवा आहे, भंपक आहे, हे निकालानंतर या देशाला कळेल, जनतेला कळेल आणि स्वतः मोदींनाही कळेल. कोणत्याही परिस्थितीत नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान पुन्हा होणार नाहीत किंवा त्यांचा पक्ष सत्तेवर येणार नाही, याबाबतचं इच्छा आणि मानस हे जनतेमध्ये आहे. महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस जागा आहेत आणि ज्याला आपण गेम चेंजिंग म्हणतो ती जबाबदारी महाराष्ट्रावर आहे. महाराष्ट्र, बिहार, पश्चिम बंगाल.
Bureau report, S B N Marathi, Sangli.